अंडर 14चा संघ आहे आणि श्री ब्रह्मानंद विद्यालयाची तालुकास्तरीय बनासारडा इथे खेळल्या गेलेल्या क्रीडा स्पर्धांमध्ये ब्रह्मानंदची जी अंडर 14ची मुलांची टीम आहे, या टीमची निवड जिल्हा पातळीसाठी करण्यात आलेली आहे. या टीमला मार्गदर्शन करणारे सर आणि या विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी सगळ्यांचे गोड शब्दात कौतुक केलेले आहे. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला भालेराव madam, Sangle ST sir, Pardeshi sir, नंतर VT Darade sir यांनी अतिशय उत्कृष्टपणे मार्गदर्शन करून या मुलांची मेहनत या ठिकाणी अतिशय कामास आलेली आहे आणि यांना शुभेच्छा. यांनी जिल्हा पातळीवर सुद्धा नाव कमावलं पाहिजे आणि विभागीय पातळीवर ही निवड झाली पाहिजे. हां, काढा बरं, मध्ये क्लिक करायचं. ए थांबा. ही श्री ब्रह्मानंद विद्यालयाची अंडर 14ची मुलांची टीम आहे आणि या टीमची निवड जिल्हा पातळीसाठी झालेली आहे. बनासारडा येथे खेळल्या गेलेल्या त्या व्हॉलीबॉल स्पर्धांमध्ये हा संघ विजयी झालेला आहे आणि जिल्हा पातळीसाठी याची निवड झालेली आहे. विद्यालयाच्या वतीने मुख्याध्यापकांनी या सर्व विद्यार्थ्यांचं एकदा गोड शब्दात कौतुक केलेलं आहे आणि यांना शुभेच्छा पण दिलेल्या आहे. परंतु या संघाला खऱ्या अर्थाने जे घडवण्याचं काम आहे, एक आपले सांगळे ST sir जे सगळ्यात मागं राहतात, पण तो मनुष्य अतिशय हाडाचा मदत करणारा हाडाचा शिक्षक आहे. आणि यानंतर अजून परत या मुलांना मदत करणाऱ्या मॅडम भालेराव मॅडम आहेत आणि या सर्व शिक्षकांचं सुद्धा सहकार्य आहे, म्हणून हे मुलं इथं प्रॅक्टिससाठी मैदानावर येऊ शकतात. सगळ्यांचं एकदा अभिनंदन. बेस्ट ऑफ लक या तुम्हाला पुन्हा आणि प्रॅक्टिस करा.
चला, बेस्ट आहे, बेस्ट आहे का? नाही नाही, सिद्धार्थ आहे ना.